भारतीय जनता पक्ष वेळीच नाव जाहीर करेल. या 2-3 दिवसात नावं सगळीच भाजपची जाहीर होतील.
उशीर का होत या मागचं कारण काय? का डिस्प्यूट आहे वातावरण नेमकं काय?
नाही नाही, डिस्प्यूट नाही, काय नाही.
रत्नागिरी
सगळे ते बिझी आहेत आणि शेवटी अंतिम आम्हाला दिल्लीला होते, त्यामुळे काही कारणास्तव राहिले.
पण दादा उमेदवार असतील काय?
कोण दादा?
नारायणराव राणे.
ते मी सांगू शकत नाही.
दादा, रत्नागिरी रत्नागिरी
ते सांगू शकत
पण तुम्हाला विचारणा झाली काय?
सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ हा भाजप, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ हा भाजपकडे गेला आहे का?
हा गेलाय कसे? आम्ही माझं मत सांगितलं, हा आमचा मतदारसंघ मिळाला.
दोन्ही पक्षांनी दावा केला या मतदारसंघावरती.
दावा करू दे ना, पण आम्हाला वाटतं आम्हाला मिळावा भाजप.
शिवसेना म्हणते की गुलाल आमचाच उडणार. शिवसेना म्हणते गुलाल आमचाच उडणार.
उडणार
हा.
आता मी त्याच्यावर काय बोलू?
दादा, हा एवढा महत्वाचा प्रश्न आहे का की रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ जाणीवपूर्वक की काही कारण आहेत त्यामागे?
काही कारण वगैरे नाही, राजकारण वगैरे नाही. योग्य वेळी उमेदवार जाहीर होईल आणि आमचाच उमेदवार जिंकेल अशी परिस्थिती आहे.
पण
तुम्ही उपस्थिती पाहताय.
दादा आपण आपले रत्नागिरी जिल्ह्यात दौरे वाढलेले आहेत, सिंधुदुर्गात दौरे वाढलेले आहेत, मग आपल्याला ग्रीन सिग्नल मिळालेलं आहे की तुम्ही कामाला लागा म्हणून?
नाही नाही, कशाला, मी पक्षाचा नेता म्हणून माझं काम आहे. आपापल्या भागात जा सांगितलं, मी आलो.
उमेदवार म्हणून तुम्हाला आदेश दिलेत काय? काय सिग्नल दिलाय काय?
नाही, आदेश वगैरे आदेश आमच्याकडे देत नाही, आमच्याकडे नाव जाहीर होतं.
साधारण कधी जाहीर होईल दादा?
दादा तुम्ही इच्छुक आहेत का पण उभे राहण्यासाठी?
तुम्ही कसा प्रश्न विचार, इच्छुकचा प्रश्न काय?
तर तुम्ही
पक्षाने जर सांगितलं की बाबा हा उमेदवार आहे आणि त्यात आपलं असलं तर आपण काम करायचं.
दादा, रत्नागिरीला एवढा वेळ का लागतोय जाहीर व्हायला? कारण यापूर्वी जे बाकीचे जे मतदारसंघ आहेत तिथे नावं खूप लवकर डिक्लेअर होतात आणि इथे का असं झालंय की उमेदवार घोषित करायला इतका उशीर होतोय?
नाही, काय उशीर होत नाही, अजून तारीख संपलेली नाहीये, त्यामुळे या 2 दिवसात होईल.